शेती ही केवळ उपजीविकेचं साधन नाही, तर ती एक जीवनशैली आहे. याच विचारांचा वसा हाती घेत कष्ट, जिद्द आणि नवनवीन प्रयोग याच्या जोरावर ज्यांनी आपल्या शेतीला एक वेगळी ओळख दिली आहे, ते व्यक्तिमत्व म्हणजे जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील शेवाळे गावातील आदर्श शेतकरी सुनील रंगराव पाटील. त्यांनी केवळ पिकच घेतली नाहीत, तर शेतकरी म्हणून एक आदर्श निर्माण केलाय. एखाद्या कृषी विद्यापीठात शिक्षण द्यावं इतकी परिपूर्ण अशी शेती त्यांनी करून दाखवली आहे. वांगे, टोमॅटो आणि मोसंबी यासारखी पिकं त्यांनी आधुनिक पद्धतीने घेतली. सेंद्रिय खते, ठिबक सिंचन तसेच बाजारपेठेची जाण हे सगळं त्यांच्या शेतीत पाहायला मिळतं. शेती म्हणजे नशीब नव्हे, तर नियोजनाचा खेळ आहे, हे त्यांनी त्यांच्या कृतीतून दाखवून दिलंय. चला तर मग जाणून घेऊयात एक प्रयोगशील शेतकरी म्हणून ओळख निर्माण करणाऱ्या आणि इतर शेतकऱ्यांना दिशा दाखवणाऱ्या सुनील पाटील यांचा हा प्रेरणादायी प्रवास.
नमस्कार, मी चंद्रकांत दुसाने, सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूजच्या गोष्ट शेतकऱ्याची या विशेष मालिकेत आपल्या सर्वांचं स्वागत. पाचोरा तालुक्यातील शेवाळे या गावात मी आज आलो आहे. श्री सुनील रंगराव पाटील यांच्या शेतातून आजची ही मालिका आपण करतोय. खरं तर सुनील रंगराव पाटील यांच्याबाबत जर सांगायचं झालं तर ते प्रगतशील शेतकरी आहेत. त्यांनी त्यांची शेतीला अत्यंत मेहनतीने, कष्टाने अगदी खडकाळ जमिनीला नंदनवन बनवलं आहे. खरं तर शेतकऱ्यांनी जर त्यांची शेती पाहिली तर ती अत्यंत त्यांच्यासाठी मार्गदर्शक ठरेल अशी ती शेती करतायत. शेतीला हा आपला व्यवसाय न मानता अगदी जीवनशैली, उत्तम जीवनशैली कशी आपण कशा पद्धतीने आपण जगू शकतो असा त्यांचा प्रयत्न आहे. आणि त्यांचं हे संपूर्ण शेती संदर्भात जे प्रेम आहे, शेती ते कशा पद्धतीने करतात त्याबाबत आज आपण त्यांच्याकडनं माहिती जाणून घेणार आहोत. संपूर्ण त्यांचे जी जे आदर्श शेतकरी मानले जातात त्याचं त्याच्यामागे काय नेमकं कारण आहे ते आपण या मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सर, तुमचं स्वागत आहे सुवर्ण खानदेश.
नमस्कार, धन्यवाद आपला.
तुमची ओळख करून द्या आमच्या प्रेक्षकांना प्लीज.
<clears throat> नमस्कार, मी सुनील रंगराव पाटील, वाडी शेवाळे, तालुका पाचोरा या ठिकाणी मी शेती करतो. आपण सांगितल्याप्रमाणे एक मागच्या दहा बारा वर्षापासून आपण ज्या शेतामध्ये उभा आहोत, मोसंबी असेल किंवा कापूस असेल, <clears throat> भाजीपाल्यातलं टोमॅटो, कारली, वेलवर्गीय पिकं अनेक आहेत त्यामध्ये. अशा सगळ्या पिकांमध्ये एक दहा बारा वर्षांचा अनुभव आहे. आणि <clears throat> ज्या शेतीमध्ये आपण उभं आहोत या ठिकाणी मुळात म्हणजे इथे माती पण नव्हती, पाण्याची व्यवस्था नव्हती आणि अशा वेळेस मी पत्रकारिता सो त्याच्यासोबत एल आय सी असे माझे कामं होते, जे प्रॅक्टिकली मी तिकडे जर रमलो असतो, काम केलं असतं तर अर्थार्जन बऱ्यापैकी <clears throat> झालं असतं. इकडे येऊन मात्र खूप सुरुवातीला माती माती खेळणे, घामाने ओलं होणे असा सगळा विषय होता. मात्र श्रद्धा होती या विषयावरती, इतर क्षेत्राप्रमाणे इथे आहे ही शेती जी आहे आमची माऊली आहे आणि हा वसा तो आम्ही घेऊन मी स्वतःसाठी तर हे केलंच आहे, मात्र हे करताना मी ज्या समाजामध्ये वावरतो, जगतो, त्या समाजासाठी माझ्या या कृतीतून काही आदर्श देऊ शकतो का, असा माझा एक प्रयत्न राहिला आहे. त्यामुळे ज्या ठिकाणी अनेक लोकांनी काम करणे सोडलं होतं, निराश झाले होते, तिथून मात्र मी धाडसाने काम करत राहिलो. सुदैवाने आज त्याच्यामध्ये सगळीकडे ॲप्रिशिएट होईल अशी माझी ही शेतीची परिस्थिती आहे. आणि
किती एकर शेती आहे तुमच्याकडे?
सर, माझ्याकडे सध्याच्याला सात एकर शेती आहे.
अच्छा, आणि
त्याच्यापैकी मोसंबीचे दोन प्लॉट आहे, ज्याच्यामध्ये ज्या क्षेत्रात आपण उभा आहोत तिथे साडेचार शे प्लांट अठरा बाय सोळा अंतरावरती साडेचार एकर क्षेत्रावर आपण लावले, सॉरी अडीच एकरमध्ये लावले. त्याच्या व्यतिरिक्त पलीकडचा जो प्लॉट आहे तो दीड एकर क्षेत्रामध्ये त्याच्यात अडीचशे प्लांट झाडं मोसंबीचे लावलेत, म्हणजे एकूण सातशे झाडांची मोसंबीची बाग. आणि त्याच्या व्यतिरिक्त एक एकर क्षेत्रावर मी वांग्याचा प्लॉट लावला आहे. वांगे भरिताचं जे वांगं असतं ते लावलं आहे. मागच्या वर्षी तो प्लॉट लावला आहे, पण मागच्या वर्षी रेट न मिळाला मिळा त्याच्यामध्ये मिळाले नाही, तो साधारण राहिला. मात्र तो प्लॉट न काढता उन्हाळाभर मी त्याला तसाच वाढवला, त्याचं जतन केलं. सध्याच्या कंडिशनला तिथे अतिशय सुंदर कंडिशन प्लॉटमध्ये आहे आणि सुदैवाने त्याला रेट पण चांगले दिसत आहेत. मला असं वाटतं वर्षभर मी त्याची जी वाट पाहिली तर तिथून मला चांगले पैसे मिळू शकतील अशी वांग्याच्या शेतीची ती एक बाग आहे. याच्या व्यतिरिक्त दोन एकर क्षेत्रावर मी कापूस लावला आहे आणि कापूसही उत्तम कंडिशनला आहे. याच्या अगोदर मी कमी वेळेस कापूस केला, मात्र तो इतर सगळ्या शेतकऱ्यांपेक्षा जास्तीच उत्पन्न देणारा असा माझा प्लॉट ठरला आहे.
आता आपण मोसंबीच्या शेतात आहोत. खरं तर आपण झाडं जर पाहिली तर अगदी फुललेली ही बाग दिसते. कशा पद्धतीने या ठिकाणी मोसंबी या झाडाला आलेली आहे. अ, या शेतीच्या वैशिष्ट्याबाबत जर बोलायचं झालं तर काय नेमकं यामागे गमक आहे की अ, याचं अ, फळाचा कालावधी कसा असतो, तिला फुलवण्यासाठी तुम्ही कशा पद्धतीने मेहनत घेतलेली आहे?
अलीकडे साहेब इतर क्षेत्रामध्ये उत्पन्न चांगलं मिळत नाही अशी लोकांची एक धारणा झाली आहे आणि त्यातल्या त्यात आपल्या ह्या बेल्टमध्ये, आपल्या क्लस्टरमध्ये मोसंबी हमखास पीक म्हणून त्याच्याकडे बघितलं जातं. मोसंबी लागवड केल्यानंतर साधारण एक पाच वर्षाने त्याच्यामधून चांगलं उत्पन्न सुरू होतं अशी स्थिती असते आणि त्याच्यामुळे बहुसंख्य शेतकऱ्यांचा कल मोसंबी लागवडीकडे आहे. पैसे पण त्याला तसे मिळत आहेत. त्यामध्ये कोरोनासारख्या पिरियडनंतर <laughs> व्हिटॅमिन सीची जी मागणी वाढली तर साहजिकपणे त्याचा फायदा मोसंबी शेतकऱ्यांना झाला. तर मोसंबी लागवड करताना त्याचे वेगवेगळे अंतर आहेत लागवडीचे. सोळा बाय सोळा अंतर असेल फुटामध्ये, सोळा अठरा असेल, वीस अठरा असेल, बारा अठरा असेल, असे वेगवेगळे अंतर आहेत.
इथे लागवड करताना आपण सोळा फूट बाय अठरा फूट असं मोठं अंतर निवडलं आहे. आता त्याला साडेचार वर्षाचा हा भाग आहे ॲक्च्युली. पुढच्या महिन्यामध्ये नाही, आता तो साडेचार वर्षाचा झाला आहे. तर साडेचार वर्षाचा भाग होताना याची सुंदर कॅनोपी आपल्यासमोर आहे आणि तसंच ते फ्रुटिंग पण आहे. त्याच्यामुळे अंतराच्या बाबतीत म्हटलं तर सोळा अंतर आताच्याच लांब माझं ते झाडांना झाड भिडतं आहे आणि अठरा फुटाचं अंतर पण वर्षभरामध्ये किंवा येणाऱ्या सहा महिन्यामध्ये ते पण अंतर माझं पूर्ण भिडेल. म्हणजे मी जे मोठं अंतर निवडलं हे I think मला वाटतं इथला प्रयोग माझा हा सक्सेस झाला आहे.
मार्केटचं कसं असतं मोसंबी मार्केटच्या बाबतीत?
मोसंबीचे साहेब तीन बहार असतात, मृग असतो, हस्त असतो आणि आंब्या बहार असतो. हस्तबहार बहुतेक शेतकऱ्यांना शक्य होत नाही, कारण त्या दरम्यान पुरेशी ताडण किंवा ताण ज्याला म्हणतो आपण झाडांना, की ज्याच्यानंतर फ्रुटिंग चांगलं होतं, फुलधारणा होते, तर ते शक्य होत नसल्यामुळे आपल्या परिसरामध्ये एक आंब्या बहार आणि एक मृगबहार असे दोन बहार होतात. मृगबहार म्हटला तर साधारण जूनमध्ये त्या बागेला ताण दिलेला असतो, वरचा पाऊस पडल्यानंतर फ्रुटिंग होतं आणि त्याची सेटिंग त्यानंतर होते. आणि आंब्या बहार जर म्हटला तर तो साधारण जानेवारीमध्ये त्याचं फ्रुटिंग होतं. कोणत्याही मोसंबीच्या बागाचं फ्रुटिंग झाल्यानंतर साधारण सात महिने त्या फळांना पक पक्वतेची अवस्था येण्यासाठी लागतात. सात महिन्यांची अवस्था जेव्हा म्हणजे झाडावर फळ होतं तेव्हा तो काढणी योग्य होतो. मात्र मार्केटच्या मागणीनुसार जर त्याला रेट चांगले नसले किंवा अपेक्षा असली जास्त पैशांची भावाची, तर तिथून तो बाग अजून दोन तीन महिने पुढे ठेवता येऊ शकतो. म्हणजे मोसंबी एक पीक असं आहे की ते तयार झाल्याच्या अगोदर पंधरा दिवस, वीस दिवस, महिनाभर तुम्ही काढू शकतात किंवा तयार झाल्यानंतर दोन तीन महिनेसुद्धा तुम्ही मोसंबीचं पीक हे झाडावरती ठेवू शकतात. त्याच्यामुळे अनेकांना तो जास्तीच्या रेटचा फायदा पण होतो. असं अतिशय सहनशील हे पीक आहे. ताण उन्हाचा थोडा सहन करून घेतं, पाण्याचा ताणही सहन करतं आणि मार्केटमध्ये आज तोडलं तर लगेच उद्या विकलं पाहिजे अशी पण परिस्थिती नसते. आज महाराष्ट्रातून निर्माण होणारा मोसंबीचा हा जो बाग आहे किंवा फळं जे आहेत ते उत्तर भारतामध्ये त्याला चांगली मागणी असते. त्यामुळे एकंदरीत एक सात महिने ते दहा महिन्यांचा कालावधी पण एकदा फ्रुटिंग झाल्यानंतर हा काढणीसाठी लागू शकतो किंवा घेतला जाऊ शकतो.
काय वाटतं सद्यस्थितीत शेतकऱ्यांच्या मानसिकतेबद्दल?
मी सुम तुम्हाला सुरुवातीला म्हटलो त्याप्रमाणे एक वसा, एक चॅलेंज म्हणून मी शेतीकडे वळलो आहे. कारण पैसे तर शेतीमधून मी कमवणार आहे, कमवतो आहे, पण ते कमवत असताना मी माग माझ्यासोबतच्या माझ्या मित्रांना, माझ्या सगळ्या समाजाला, समाज म्हणजे माझा शेती करणारा समाज, don't by <laughs> कास्टवर आपण काही जाणार नाही आहे, तर शेती ही खरी म्हणजे संस्कृती आहे आणि ती जगाचा पोशिंदा असं आपण ज्या शेतकऱ्यांना म्हणतो त्याने ते आपलं काम जर त्या मातीशी इमान राखून केलं तर तिथून त्याला नक्कीच अर्थार्जनही होतं, एक सन्मानजनक त्याला समाजामध्ये पाहिलं जातं. त्यामुळे मी हे करताना समाजासाठी आदर्श म्हणून हा विषय मी निवडला आहे आणि तो मला असं वाटतं मी त्याच्यामध्ये समाधानी आहे.
अच्छा, किती मजूर काम करतात तुमच्या शेतात?
माझ्याकडे नियमित मजूर जर म्हटले तर एक मजूर नियमित असतो, त्याच्या व्यतिरिक्त गरजेप्रमाणे रोजंदारीवरचे जे मजूर असतात, दोन असेल, चार असेल, कधी महिला वर्ग असेल, हा माझ्याकडे असतो. मजुराची संख्या अनेकदा आपल्याला गरजेप्रमाणे घेत असताना इथे आम्ही उभारणी कशी करतो त्याच्यावर पण मजुरी किंवा मजुरांची संख्या ही मॅटर करते. ऑलरेडी इथे आम्ही सगळ्या शेतामध्ये ड्रीप इरिगेशन केलं आहे, काही शेतामध्ये मल्चिंग पेपर पण वापरला आहे. मल्चिंग पेपर वापरल्यामुळे होतं असं की तणांचा बंदोबस्त करण्यासाठी तुम्हाला खर्च कमी लागतो, पाण्याची पण बचत होते आणि तिथे ती कार्बन फिल्म असल्यामुळे ज्या पिकामध्ये आपण मल्चिंग पेपर वापरतो तिथे व्हाईट सेल्सची चांगली वाढ होते, म्हणजे झाडाची अन्नग्रहण करण्याची जी मूळ असतात किंवा त्याचं तोंड असतं ते चांगल्या पद्धतीने सक्रिय असल्यामुळे <clears throat> त्याची वाढ सशक्त होते, तिथे दलदल होत नाही. त्याच्यामुळे फंगीसाईड असेल, बॅक्टेरियासाईड असेल किंवा अन्य रोगांचा जो उद्भव तिथून होतो तो बऱ्यापैकी कंट्रोल हा मल्चिंग पेपरमध्ये मुळे होतो. म्हणजे दोन तीन गोष्टी होतात, पाणी वाचतं, मजुरी वाचते आणि आमच्या का बागावर रोग येणार नाही याची बंदोबस्त तिथून होतो. साहजिकपणे मजुराची कॉस्ट कटिंग, लेबर चार्जेस ते पण आटोक्यात असतात असं म्हणून.
मजुरांचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित झाला. खरं तर मजुरांचा देखील खूप मोठा रोल शेती उत्तम पद्धतीने राखण्यात यश असतं. शेतीमालक आणि मजूर यांच्यात उत्तम पद्धतीने कॉर्डिनेशन झालं पाहिजे, यासाठी काय सांगाल?
एकदम महत्त्वाचा प्रश्न आहे आणि ह्या एकाच समस्येमुळे आज बहुतेक शेतकरी वर्ग हा शेती तोट्याचा व्यवसाय किंवा शेतीमधून निराश झालेला वर्ग खूप मोठ्या प्रमाणावर वाढतो आहे. अलीकडे होतं असं आहे की <clears throat> जो कोणी शेतकरी असेल, आता मी अनेक क्षेत्रामध्ये काम करतो, राजकीय क्षेत्रामध्ये पण काही माझा वावर असतोच, मात्र हे असताना मागच्या तीन दिवसापासून मी सलग शेतामध्ये स्वतः पण फिजिकली काम करतो आहे. माझ्या मित्रांना ह्या कृतीतून हाच संदेश असेल, शेती हा कोणीतरी मजुरांनी काम करावं आणि त्याच्यामधून आम्हाला गणित मांडून इतके पैसे येतील आणि त्याच्यावरती आम्ही भौतिक सुख उपभोगू, ही कामना जर तो करत असेल, ही कल्पना जर तो करत असेल तर ही चुकीची आहे. शेती हा विषय जर लिमिटेड शेती त्याच्याकडे असेल तर त्याने त्याच्या कुटुंबाने स्वतः करण्याचा हा विषय आहे. ज्याच्याकडे लँड होल्डिंग जास्त असेल <clears throat> त्यांनी पीक पद्धतीमध्ये बदल करावा. त्याच्या व्यतिरिक्त काही उपकरणं आहेत ज्यांच्यामधून तुम्ही तणांचा बंदोबस्त करू शकता, फवारणीची गरज असेल तर त्या उपकरणांचा वापर करू शकता. इवन त्याला उभारणी केल्यानंतर फक्त तुम्हाला हार्वेस्टिंग करून पीक हातात घेता येईल आणि ते हातात आलेलं पीक स्वतः विकून मार्केटमध्ये तुम्ही चांगले पैसे कमवू शकता. असे पण काही स्टॅटिस्टिक मी कागदावर घेतलेत. आपल्या कशी कॅमेरावर कॅमेऱ्यावरती किंवा कॅमेऱ्याच्या व्यतिरिक्त पण मी चर्चा करेल की ज्याच्यामध्ये लाखाची शेती असं आपण ज्याला म्हणू शकू आणि त्याच्यातून चांगले पैसे मिळतील. कारण साहेब काय की सगळं बंद होईल, उद्या कारखानदारी बंद होईल, पण तोंड बंद होणार नाही.
तोंड जर बंद होणार नाही तर तोंडांसाठी लागणारं जे खाद्य आहे, अन्नपदार्थ असतील, भाजीपाला असेल, फळं असेल, याची आम्ही निर्मिती करतो, उत्पादन करतो. ते उत्पादन करताना ठीक आहे, अनेकदा नै नैसर्गिक संकट असतील, अनेक गोष्टींना त्याला तोंड देऊन पुढे जायचं असतं. मात्र त्याच्यामधून पुढे जाऊन हे जर पीक निघालेलं शेतामधलं, मग भाजीपाला असेल किंवा फळं असतील किंवा अजून काय असेल, हा स्वतः जेव्हा विकायला तयार होईल त्या टायमाला त्याला त्याच्या प्रगतीला कोणीच थांबवू शकणार नाही. आणि इथून कोणत्याही नोकरीपेक्षा, मग सरकारी नोकरी असू द्या किंवा मोठ्या पॅकेजपेक्षा, इथून चांगले समाधानकारक पैसे मिळतील आणि सन्मानाचं त्याला आयुष्य मिळू शकेल, एवढी नक्कीच ताकद या मातीमध्ये आहे. फक्त तिच्याशी मैत्री करा, या झाडांशी मैत्री करा, ते सांगतं त्याला काय पाहिजे.
अगदीच.
आणि हे करत असताना समर्पित भावनेने त्याच्याशी मैत्री करून, दोस्ती करून तुम्ही करा. अनेकदा आमच्याकडे होतं असं की आमचा तरुण मित्र त्याच्या मोटरसायकलवर <coughs> शेताच्या बांधावरती पर्यंत येतो, मध्ये मात्र फिरत नाही. आणि सगळ्या गोष्टींची अपेक्षा तो जर मजुराकडून करत असेल तर मजुराची नक्कीच तिची मजुरी म्हणा <clears throat> किंवा त्याचा भाव वाढणार आहे आणि तो वाढलेला भाव हा तुमच्या उत्पन्नावरती तो परिणामकारक होणार आहे. त्याच्यामुळे शंभर टक्के मजुरावर विसंबून न राहता जो दुसऱ्यावर विसंबला त्याचा कार्यभाग बुडाला, असं शेतीमध्ये शंभर टक्के ही म्हण लागू होते. त्यामुळे अनेक कामं स्वतः करण्याची, कॉस्ट कटिंग करण्याची मानसिकता शेतकऱ्यांनी ठेवली पाहिजे.
आणखी थोडं मागे जाऊया. तुमच्या शेतात पाण्याची काही समस्या होती काही आधी सुरुवातीच्या काळात, त्यावर कसं काम केलं?
हो, जसं मी तुम्हाला म्हटलो, तो म्हटलं सर तर एक स्पेशल एपिसोड बनेल इतकं त्याच्यावरती मी काम केलं आहे.
अच्छा, इन शॉर्ट कसं सांगाल?
म्हणजे इथे माझ्या शेतीमध्ये जशी माती नव्हती तसं पाणी पण नव्हतं. सुरुवातीला मी जेव्हा कापूस लावला त्या टायमाला माझ्याकडे एक दोन तीनशे लिटर पाणी उपलब्ध होऊ शकेल अशी स्थिती होती. त्या टाकीभर पाण्यावर म्हणजे दोनशे ड्रम दोनशे लिटरच्या ड्रमवर मी कपाशीच्या बॅग भरून पण लागवड केली आहे. त्याच्यानंतर जेव्हा मला पाण्याची इथे गरज पडायला लागली तर मी विकत पाणी घेऊन किंवा कोणाच्या विहिरीचं काम करून देणे अशा विष वेगवेगळ्या विषयातून मी गेलो, पण पाणी मात्र मी उपलब्ध केलं. ते करताना एक वेळेस मी टोमॅ वांग्याचा प्लॉट केला होता, त्या वर्षी माझ्याकडे वीस मिनटं पाणी होतं. दोन हजार वीसचं वर्ष होतं. मी माझ्या व्हॉट्सॲपला टॅगलाईन ठेवली, व्ही ट्वेंटी मिशन दोन हजार वीस, वीस मिनटाचं पाणी आणि वीस लाखाचं उत्पन्न, असं मी टॅगलाईन ठेवलं होतं. आणि तुम्हाला सांगतो literally twenty one M twenty one L twenty one V twenty twenty one M twenty one L असं होतं ते.
काय होतं नेमकं त्यांचं?
म्हणजे व्हिजन ट्वेंटी दोन हजार वीससाठी माझं व्हिजन काय, तर माझ्याकडे वीस मिनटाचं पाणी आणि वीस लाखाचं उत्पन्न.
अच्छा.
साहेब मी सतरा ते अठरा लाखापर्यंत गेलो होतो. शेवटच्या टप्प्यामध्ये कोरोनामधून सगळं मार्केट बंद झालं, त्यामुळे माझा वांग्याचा प्लॉट ज्याच्यामध्ये खूप माल लागलेला होता तो विकणं थांबला. अदरवाईज मी जे वीस लाखाचं ध्येय ठरलं होतं ते मात्र मी गाठत होतो. सांगायचं तात्पर्य असं की विपरीत परिस्थिती जरी असताना याचा कल्पकपणे जर वापर तुम्ही केला तर हे मात्र तुम्ही तुमचे ध्येय गाठू शकता. पाण्याच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर त्या वर्षी लावलेल्या वांग्याला माझ्याकडे ड्रीप चेक करण्यापुरतं पण पाणी नव्हतं.
त्या दरम्यान मी दोन ड्रम ड्रम पाण्याचे भरून घ्यायचो आणि बाकी ड्रिपने पाणी दिल्यानंतर जे ड्रिप बंद असेल त्या ड्रमने पाणी त्या झाडांना द्यायचो पंपाने. त्या पंपाने पाणी देत असताना त्या प्रत्येक झाडाला मी फवारा द्यायचो आणि त्यामध्ये ग्लुकॉन डी हे जे म्हणजे त्याची जाहिरात मी बघायचो की उन्हाचा ताण पडल्यानंतर माणसांसाठी जे उपयुक्त होऊ शकतो, हे पण माणसंच आहेत, मग याचा पा याला पण फायदा होईल.
तुम्ही त्याचा वापर केला क्या बात.
मी त्याचा वापर केला आणि त्याचा वापर नक्कीच माझा परिणामकारक झाला, फायदेशीर झाला. त्या टोमॅटोच्या सव्वा एकरच्या प्लॉटमधून निव्वळ आपलं सॉरी वांग्यामधून मला बारा लाख रुपये निव्वळ नफा झाला असेल. पाणी माझ्याकडे कमी असतानाचा हा प्रयोग आहे. अशा पद्धतीने मी पाण्यावर प्रयोग करत आलो. जे ड्रीप वापरलं आहे किंवा मल्चिंग वापरतो याचं मुख्य कारण हे कमी असलेलं पाणी किंवा पाण्याची बचत, इफेक्टिव्ह पाण्याचा वापर व्हावा, हेच त्याच्यामागचं सूत्र आहे.
आपण अ, अजून दोन महत्त्वाचे प्रश्न आहेत. म्हणजे आता कसं आहे, आता तुमची जी समजा पाणी आहे, पाण्याचं तुम्ही पाण्यावर काम केलं तर ही शेती अगदी उत्तम पद्धतीने तुम्ही सजवली, पण काही जे अल्पभूधारक शेतकरी आहेत अ, त्यांना अजूनही अनेक संकटांचा सामना करावा लागतोय, त्यांना तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
<clears throat> साहेब, हा जो महाराष्ट्र आहे, महाराष्ट्राचे जर आपण झोन वाईज विचार केला तर विदर्भ पट्टा, तिकडची शेती, भौगोलिक रचना आणि पाणी, मध्य महाराष्ट्र इकडची शेती, इथलं वा भौगोलिक वातावरण आणि पाणी, या तुलनेने अजून आपण दक्षिण महाराष्ट्राकडे जर गेलो तर तिकडे असलेलं अनुकूल वातावरण, जे उन्हाळ्यामध्ये चांगलं वातावरण असतं, तिथे असलेली हेवी सॉईल आणि पाणी, हे सगळे घटक याचं जर आपण रँडमली विश्लेषण जर केलं तर दक्षिण महाराष्ट्रातला शेतकरी त्या वातावरणाचा फायदा घेऊन सीझन्या सीझननुसार भाजीपाला पिकाची निवड करतो. विदर्भातला शेतकरी कापूस, सोयाबीन किंवा तूर विक पिकामध्ये काम करतो. तसं इकडे आम्ही आमच्या भौगोलिक रचनेनुसार उपलब्ध पाण्याचा वापर आमच्या शेतीमध्ये कसा करू शकू याचा जर विचार त्यांनी केला तर <clears throat> हा त्याच्या यशस्वी शेतीमध्ये एक महत्त्वाचा घटक ठरेल. त्याच्यामध्ये बदल असा झाला पाहिजे, मागच्या दोन तीन वर्षापासून पाऊस काढणीच्या वेळेस येतो म्हणून पीक जे कपाशीचं आहे तुमचं आणि मक्याचं हे त्याचं नुकसान होतं आहे, सडतं आहे. मग याच्यामध्ये आम्ही हा जो पॅटर्न आहे अगोदरचा लागवडीचा, याच्यामध्ये बदल करू शकतो का, हा एक विषय आहे. याच्यामध्ये कापसावर वि शंभर टक्के विसंबून न राहता मिश्र पीक म्हणून आम्ही काही करू शकतो का, अंतराचे त्याचे गुणोत्तर बदलवून, तर ते जर आपण करू शकलो तर नक्की मी तुम्हाला सांगतो कपाशीचं उत्पन्न जर तुम्हाला लाखाचं येत असेल तर त्याच्या अगोदर तुम्ही आंतरपीक म्हणून जेही पीक निवडाल, समजा चवळीसारखं पीक आहे की जे तुम्हाला भाजीपाल्यासाठी कामं येतं, त्याचा लागवडीचा खर्च कमी, त्याच्या लागवडीमुळे तुमची जमीन अतिशय सशक्त बनते, समृद्ध बनते, असं ते पीक आहे. आणि हे पिकं तुम्ही अंतराच्या अनुषंगाने मल्चिंग पेपर करून जरी लावलं तरी चालेल, मल्चिंग पेपर न करता तुम्ही आवताने मशागत करत असाल तरी चालेल. हे दोन्ही पिकं एकमेकाला पूरक आहेत. याच्या व्यतिरिक्त तुम्ही टरबूज प्लस कपाशी असे पीक निवडू शकता. आणि हे करताना याचं अनुभूती, फिलिंग्स ती घेऊन तुम्ही कागदावरती हे सगळे विषय घेतले पाहिजे की प्रत्येक पिकाचा कालावधी किती, लागवड कधी झाली पाहिजे, अंतर किती ठेवलं पाहिजे, मल्चिंग वापरावं की नाही, वापरायचा असेल तर तो कोणता वापरावा, कसा वापरावा, हे सगळ्या गोष्टींचं जर तुम्ही थेरॉटिकली थोडंसं आकलन करून हे कागदावर घेतलं आणि प्रॅक्टिकली इम्प्लिमेंट केलं तर मी तुम्हाला सांगतो, जसं पीक तुम्हाला मी टरबूज असं म्हटलो, चवळीचं म्हटलो, एक भुईमुंग पीक आहे की जे तुम्ही कपाशी लागवडीच्या अगोदर घेऊन टाकलं तर आमच्याकडे श्रावण महिन्यामध्ये जेव्हा ओली शेंग पन्नास रुपये, साठ रुपये, ऐंशी रुपये किलोपर्यंत विकली जाते, त्या दरम्यान त्याला पैसे हातात येतील, ज्या दरम्यान आमच्या कपाशी उत्पादक उत्पादक शेतकऱ्यांना पैशांची खूप अडचण असते. अशा पिरियडमध्ये हे जे सांगितलेले पिकं आहेत हे साधारण चवळी तुमची दोन महिन्यामध्ये पैसे द्यायला सुरू करते, तुमचं टरबूज अडीच महिन्यामध्ये हार्वेस्टिंग होऊन जातं. मात्र याच्यामध्ये जशी रिस्क आहे तशी संधी पण आहे. फक्त त्याच्यामध्ये धाडस करून पुढे जा, नक्की तिथे डर के आगे जीत, नक्की फायदा होईल. आणि साहजिकपणे याच्यानंतर येणारं उपाशी कपाशीचं जे मुख्य पीक तुम्ही समजता हे तुमचं दुय्यम पीक ठरेल. अगोदरचं पीक तुम्हाला नफा देऊन जाईल आणि ते त्या दरम्यान तुमच्या खिशात पैसे टाकेल जेव्हा तुमच्या खिशामध्ये चणचण असते. हे विषय सगळे निरीक्षणाचे आहेत, हे कुणी तुम्हाला तज्ज्ञ येऊन सांगणार नाही, कोणत्या पुस्तकात असणार नाही आहे. हे तुमच्या अनुभवाने तुम्ही तुमच्या मातीशी जर तुम्ही मैत्री केली तर ती सांगते की काय घेतलं पाहिजे. बदलत्या हवामानानुसार अशा आम्ही जर स्टॅटिस्टिक वापरल्या, पिकांच्या आंतरपिकांची जर रचना केली तर नक्की ती फायदेशीर होऊ शकते.
आणखी एक महत्त्वाचा प्रश्न आहे, तुम्ही तरुणांच्या बाबतीत प्रश्न उपस्थित केला क तुम्ही म्हटलात की आजचा जो तरुण आहे तो अगदी शेताच्या बांधावर येऊन बाहेरच्या बाहेरच त्या ठिकाणी तशा पद्धतीने त्या शेतीला बघतो.
नक्की.
आगामी काळामध्ये तरुणांचा शेतीत सहभाग वाढला पाहिजे यासाठी काय करणं अपेक्षित आहे? खरं तर त्यासाठी तुम्ही कामही कर केलं करायला सुरुवात केली, विशेष मोहीम हाती घेतलेली आहे, त्यासाठी काम करतात, पण तरुणांना काय सांगाल?
<clears throat> सगळ्यात पहिलं सांगेल, शेती ही आमची संस्कृती आहे, शेती आमचं इमान आहे, इमानदारीने तिच्यामध्ये काम करा. ते करताना मात्र कुठे एखाद्या शेतकऱ्याला एकरामध्ये दहा लाख रुपये उत्पन्न झालं म्हणून त्याच्या व्हिडिओच्या अनुषंगाने तुमच्याकडे असलेल्या पाच एकर शेतीमध्ये जर तुम्ही काम केलं तर तुम्हाला पन्नास लाख रुपये उत्पन्न येईल आणि त्याच्यानंतर मग तुम्ही अमुक कलरची फोर व्हीलर घ्याल आणि त्यानंतर तुमचे सगळे प्रश्न सुटले. अशी शेती करत असाल आणि तशी शेती करण्यासाठी तुमच्या आवाक्याच्या बाहेर जाऊन खर्च करत असाल तर तो चुकीचा विषय आहे. कारण अशी शेती जी दाखवली जाते अनेकदा सोशल मीडियावरती ती वस्तुनिष्ठ नसते. बऱ्याचदा शेतकरीसुद्धा थोडंसं पुढे जाऊन सांगतो, त्याच्यामध्ये एखादी मार्केटिंग कंपनी पण असते. त्याच्यामुळे हा शेतकरी आमचा तरुण मित्र या गोष्टींचा विचार न करता मला तितके पैसे मिळाले पाहिजे म्हणून जर तिकडे झपाटून काम करत असेल तर ते खूप मोठे धोक्याची गोष्ट आहे. कारण त्याच्यासाठी तुम्ही तुम्हाला घरून खूप पैसे लावायचे असतात. कारण याच्या डोक्यात ती एक फिलिंग असते की मला पन्नास लाखाचं उत्पन्न होणार आहे, मला कोटीचं उत्पन्न होणार आहे, मग पाच लाख काय दहा लाख जाऊ दे. पण असं एखाद्या शेतकऱ्याला जेव्हा उत्पन्न मिळतं तर त्याची ती जाहिरात सगळीकडे झाल्यामुळे त्याचं केलेलं पीक त्याच्यानंतर अनेक शेतकरी करता मार्केटमध्ये खूप माल येऊन पडतो, मार्केटमध्ये माल जास्त येऊन पडला तर साहजिकपणे बाजाराच्या गणिताप्रमाणे आवकच्या नुसार तुमचे रेट तुटतात. कदाचित नैसर्गिक आपत्ती आली तर तुम्ही कोलमडून जाता, कारण तुम्ही जास्त उत्पन्नाच्या आशेपोटी जास्तीचा खर्च पण केलेला आहे. त्यामुळे शाश्वत पीक निवडणे आणि शाश्वत सुखाकडे जाणे, स्वतः काम करणे, निसर्गापूरक शेती, निसर्गपूरक मॉलिक्युल्स वापरणे, अशी आम्ही सूत्रे अगोदर ठेवली. आणि त्याच्यामध्ये गाडीने माल विकण्यापेक्षा आम्ही पाटीने माल घेऊन जाऊ शकतो का आणि तो स्वतः विकून आमच्या खिशात पैसे पडू शकता का, याचा त्यांनी अगोदर ताळेबंद जर स्वतःसाठी केला आणि कुठल्याही युगोमध्ये न राहता, कुठल्या गोष्टीची लाज न बा बाळगता त्यांनी स्वतःला शेती हा अभिमानाचा विषय समजून जर काम केलं तर नक्की त्याच्या सुखाला कोणी अडवू शकत नाही, त्याच्या यशाला कोणी अडवू शकत नाही.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. खरं तर आम्ही तुमची ही पूर्ण शेती पाहिली. अगदी कृषी विद्यापीठात असावी अशी ही शेती आहे. परिसरातील शेतकऱ्यांनी या ठिकाणी प्रत्यक्ष येऊन ही शेती जर पाहिली तर निश्चितच त्यांना या ठिकाणी तुमच्याकडून असेल किंवा शेतीतून असेल निश्चित ते मार्गदर्शन घेऊ शकतात. आपण आशा करूयात येणाऱ्या काळात शेतकरी या ठिकाणी येऊन शेती तुमची पाहतील आणि तुमच्याकडनं मार्गदर्शन घेतील. तर हे होते श्री सुनील रंगराव पाटील. त्यांनी आज आपल्यासोबत संवाद साधला. खरं तर त्यांनी ज्या पद्धतीने शेती केलेली ते निश्चितच शेतकऱ्यांसाठी प्रेरणादायी आहे, तसेच मार्गदर्शक ठरावी अशी त्यांची ही शेती आहे. थांबूयात आज आपण इथं. चंद्रकांत दुसाने, सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूज, शेवाळे, तालुका पाचोरा.